आदर्शी हे नेते वाघासारखे, आदर्शी हे नेते आले वाघासारखे. नवनिर्वाचित आमदार अमित गोरखे, नवनिर्वाचित.
आज साताऱ्यात सकल मातंग समाजातर्फे विधान परिषद सदस्य आमदार अमितजी गोरखे यांचा नागरी सत्कार करण्यात आला. भाजपतर्फे आमदारकी मिळाल्यानं बहुजन संवाद यात्रेच्या निमित्ताने ते संपूर्ण राज्याचा दौरा करत आहेत. आज समाजाच्या असणाऱ्या विविध समस्या आणि प्रश्न जाणून घेण्यासाठी ते आज साताऱ्यात दाखल झाले होते. सातारा येथील जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या सभागृहात हा भव्य असा नागरी सत्कार सोहळा. यावेळी कोरेगावचे आमदार महेश शिंदे, कराड नेते मनोजदादा घोरपडे, रिपाई मातंग आघाडीचे अण्णा वायदंडे, जिल्हाध्यक्ष किशोरभाऊ गालफाडे, प्रतापसिंह नगरातील नेते कांतीलाल कांबळे, पप्पू कांबळे, संदीपभाऊ शिंदे आदी मान्यवर आणि मातंग समाजातील मोठ्या संख्येने महिला व कार्यकर्ते उपस्थित होते.
आम्ही त्यासाठी पुढाकार घेतला होता. मी संदीप भाऊ, मी, आम्ही सगळ्यांनी कांताला सांगितलं होतं, इथल्या प्रमुखांना सांगितलं होतं, एक फार मोठा न्याय महायुती सरकारच्या माध्यमातून प्रतिनिधित्व करण्याचा न्याय, सर्वोच्च सभागृहामध्ये प्रतिनिधित्व न्याय आज राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि फडणवीस साहेबांनी एकत्र घेतला आणि अमितजींसारखा एक तरुण शिक्षण क्षेत्रामध्ये प्रचंड कार्य करणारा, समाजाच्या प्रती प्रचंड आस्था असणारा हा युवक आज या ठिकाणी आमच्या विधान परिषदेमध्ये येतोय. त्याचा सातारकरांना आणि आम्हा सर्वांना प्रचंड मोठा अभिमान आहे. मी त्यांचं या ठिकाणी खूप खूप अभिनंदन करतो. एखाद्या व्यक्तीनं समाजाच्या प्रती प्रेम ठेवल्यानंतर पक्षाच्या प्रती त्याला काय मिळू शकतं याचं उदाहरण म्हणजे आमदार अमितजी गोरखे आहेत, लक्षात घ्या. स्वतःच्या जीवावरती निवडून येण्याची धमक असणारा, परंतु जो पक्ष किंवा जे सरकार गोरगरीब जनतेसाठी झटतंय त्याला साथ देण्याचं काम आज अमितजी करतायत. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे लहुजी वस्तादांच्या विचारांनी आज हे राज्य सरकार काम.
पहिल्यांदा इतिहासात मातंग समाजाला नेतृत्व करण्याची संधी या ठिकाणी दिली. मला आपल्याला आवर्जून सांगायचंय, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं काम महाराष्ट्रात भारताभर असताना माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी वेळात वेळ काढून 4 दिवस रशियाला आले आणि त्या ठिकाणी रशियाला अण्णाभाऊ साठेंचं स्मारक केलं. त्यानंतर सगळ्यांना कल्पना आहे, अण्णाभाऊ साठे महामंडळ हे 7 वर्ष बंद होतं. काँग्रेसच्या काळात त्या महामंडळामध्ये झाला. 300 कोटीचं महामंडळ 7 वर्ष बंद राहिलं. 2100 कोटीचं नुकसान आपल्या समाजाला भोगावं लागलं. त्यानंतर महायुती सरकारमध्ये हे महामंडळ चालू झालं. काही वर्ष, काही दिवस मी त्या महामंडळाचा अध्यक्ष आणि येणाऱ्या काळामध्ये 1 लाखाची योजना, 7 लाखाची योजना आणि लवकरच आपण 15 लाखाच्या घोषणा या ठिकाणी आपण करणार आहोत. 1 तारखेला माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री यांनी एक अत्यंत ऐतिहासिक घोषणा आमदार साहेब केली. मातंग समाज सर्वत्र पसरलेला असताना, एज्युकेशन मध्ये पुढे गेलेला असताना आमच्या समाजाला खंत होते की एकही IAS officer आमच्या समाजामध्ये नाही. अनेक वर्षापासून आम्ही प्रयत्न करत होतो की डॉक्टर बाबा अखत्यारीतच अण्णाभाऊ साठेंच्या नावाने हे रिसर्च सेंटर उभं करावं आणि 1 तारखेला माननीय मुख्यमंत्र्यांनी ती घोषणा केली आणि अण्णाभाऊ साठेंच्या नावाने असलेलं RT घोषणा ही ऐतिहासिक घोषणा या सरकारच्या काळात झाली. यातनं काय आमूलाग्र बदल घडणार आहे, तर यातनं येणाऱ्या काळामध्ये मातंग समाजाचे अनेक IAS office, UPSC चे ऑफिसर्स, कलेक्टर दिसणार आहेत, कारण हे फक्त RT मुळेच घडणार आहे. आज आपण एक ही RT झाल्यानंतर 200 मुलांची बॅच आपण या ठिकाणी करणार आहोत, ज्या महाराष्ट्रातल्या आपल्या समाजातील मुलांना कमीत कमी 70% आणि त्यापेक्षा जास्त गुण मिळालेत अशा विद्यार्थ्यांना आपण IAS ची बॅच दिल्ली येथे पाठवतोय आणि त्यातनं आपल्या IAS निर्मिती व्हावी. येणाऱ्या 3 वर्षामध्ये किमान महाराष्ट्रातनं आपल्या समाजातले 5 IAS officer होतील. हे नाही, त्या सुविधा मिळवण्यासाठी मी आमदार झालोय. त्यामुळे आज तुम्ही माझा या ठिकाणी सन्मान केलाय, यामुळे माझी जबाबदारी वाढली तुमच्याप्रती आणि ती जबाबदारी येणाऱ्या काळात मी पूर्णपणे नक्की तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करेल अशी मी तुम्हाला ग्वाही देतो, वचन देतो. आणि पुन्हा एकदा आपण जो माझा सन्मान केलाय त्याबद्दल मी आपले हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय लहुजी.